थांबा थांबा.
नमस्कार सर.
फोन बंद करणार.
आम्ही बातमी कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. फोन बंद करून काय करणार?
या मग फोन.
इथं करणार तुम्ही, इथं घेतला ना तुम्ही.
बोला ना.
सर, आम्ही इथं होतो तेव्हा आम्हाला सांगितलं का बाहेर जा बुवा असं.
कोणाकडे?
आमची काही नाही, आम्ही काही चुकी काही नव्हती बुवा आमची सर.
कायदेशीर काम सुरू होतं, त्याच्यामध्ये अडथळा येईल म्हणून.
हा, मग सांगायचं का?
आम्ही तर लांबच उभे होतो ना, आम्ही तर कुठे अडथळा निर्माण केलाच नाही ना तुम्हाला.
पंचनामा सुरू होता ना, पंचनाम्यास तुम्ही शूटिंग करत होते.
ते परत एवढी जनता होती
आणि महिलाविषयी आहे गुन्हा, सेन्सिटिव्ह आहे.
नाही, ते बरोबर.
आपण जर त्यांच्या
सगळ्यांसमोर सांगितलं का जा बाहेर, गेटच्या बाहेर, यांना हाकलून द्या असं.
म्हणजे ते कसं पद्धत असते ना एक बोलण्याची पण.
प्रतिनिधी मध्ये असल्या पाहिजे काय चाललंय काय नाही.
शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष पण घेतला.
त्याच्यावर गंभीर हा विषय आहे. आदिवासीच्या भागामध्ये आता हे असे मराठा समाज लोक येतात, मुख्याध्यापक आहेत. आम्ही सरपंच नात्याने इथं कधी आलो, आम्हाला आमच्या सुद्धा व्यवस्थित बोलायला तिथे म्हणजे बोलत नव्हते हे लोक. आणि असा प्रकार जर होत असतील तर मग आदिवासी लोकांनी कोणाच्या भरोश्यावर इथं मुलांना शाळेत पाठवायचं? हे असे लोक स्वयंपाकी लोक कसे इथं हे करतील?
दाखल केलेला आहे.
साहेब, गुन्हा दाखल झालाय, परंतु त्याची कारवाई ही एकदम गंभीर कारवाई झाली पाहिजे.
गंभीर कारवाई होणार.
आणि साहेब, हे त्यांचे कागदपत्र सांगितलं तुम्ही ओरिजिनल.
दोघींचं आहे का?
हो, दोघींचे.
परत काय देऊ?
ते सगळे द्या, सगळे द्या ते.
अजून आहेत लोक, पण लोक बोलत नाही ते आता.
सरपंच साहेबांनी एक विनंती अशी करू, आता महिलांची चौकशी करताना लेडी पोलीस साहेब आणा तुम्ही.
हो.
म्हणजे महिलांची मुलींची, बारावीची वगैरे मुलींची चौकशी करताना लेडी पोलीस आणा आणि त्याच्या थ्रू चौकशी करा.
पाहिजेच ना.
हा विषय पहिला नाही झाला, अगोदर पण सर बैराम सर म्हणून होते, चौथीच्या वर्गामध्ये होते. त्या त्या मुलीबरोबर पण त्या शिक्षकाने असं प्रकार केला, काहीच झालं नाही. सगळे स्कूल कमिटीचे जे टीम आहे, टीम सगळी कळवणला गेले, स्थानिक लोकांनी इथं प्रश्न मांडले, काहीच झालं नाही त्याच्यावर.
तुमची मागणी रास्त आहे म्हणून आपण सगळ्या स्टाफची पण मिटिंग घेतली, विद्यार्थ्यांची मिटिंग घेतली. काही लोकांनी आता काही सांगितलं तरी त्यांना आम्ही सांगितलं तुम्हाला काही गोपनीय सांगायचं असेल नंतर या किंवा फोनवरती आम्हाला सांगा. लोक मॉबमध्ये सांगत नाही, लोक एकत्र असले की कोण घाबरतं किंवा लाजतं. आम्ही तेही सांगितलं त्यांना, सांगायचं ओपनली येऊन सांगा किंवा मला फोनद्वारे सांगा बाबा असं असं आहे. तपास सुरू आहे, प्रॉपर कायदेशीर कारवाई होणार आहे. याच्यामध्ये आरोपी अटक केलेला आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. ते काय आहे ते तपासाच्या दृष्टीने करतो. आता आपण मागाशी पंचनामा करताना आपण व्हिडिओ सुरू केले, बघ कदाचित तुम्हाला माहित नसेल की तिथं पंचनामा चालू आहे. आमची जबाबदारी आहे ना.
नाही, ते माहित होतं.
नाही, पण तुम्ही कसं एक आता फोटोच काढला पंचनाम्याचा, त्यांनी का आता आम्हाला संपादकाचा कॉल आला, त्यांनी फक्त एक फोटो मागितला. तुम्ही कसं एक सांगण्याची पण पद्धत राहते ना, तुम्ही डायरेक्ट धमकावायला लागले, गुन्ह्यात अडकवतो, ही भाषा झाली का बोलायची? ती सांगा मला.
त्यांचं आम्ही घेतलंच नाही सर, आम्ही अगोदरच त्यांना सांगितलं.
तुम्ही बोलायची कमीत कमी पद्धत ठेवायला पाहिजे. तुमचं पदाची आम्ही मान राखतो, तुम्ही पण आमची मान ठेवायला पाहिजे ना.
ओपन होईल किंवा हे होईल म्हणून मी सांगितलं.
नाही पण सर, पब्लिक जनता आहे इथं, जनतेसमोर जनतेला आपण हाकलून दिलं, आम्हाला पण हाकलून
अहो, जनता एवढी जर पंचनामा जनता एवढी असेल
साहेब, तुम्हाला माहित आहे, हाच प्रकार जर दुसरीकडे घडला असता तर काय झालं असतं?
दिलं.
आम्ही प्रतिनिधी म्हणून आम्ही लोकांना सांगतो का थांबा, थांबा एक मी कायद्याने सगळं चालू आहे, तुम्हाला सगळं कल्पना आहे हे गोष्टीची.
आता पण
ननाशीच्या वरती घडलं असतं तर काय झालं असतं हे बाबतीत? आणि रेकॉर्डिंग आहे.
काय आहे ते आपण कायदेशीर कारवाई करतोय, असं काही नाही.
आता पण पाहतो का? नाही, तुम्ही वाचवत नाही त्याच्याबद्दल आहे.
आणखीन काय
वाचवत नाही त्याबद्दल नाही, पण आम्ही स्थानिक प्रतिनिधी म्हणून
आणखीन काय माहिती द्यायची असेल तुम्ही द्या.
नाही साहेब, पण महिला पोलीस मुली जी आहेत ना त्याची चौकशी महिला पोलिसांना करू द्या, तर महिला पोलिसांकडे व्यवस्थित सांगतील.
माहिती सर.
तुम्ही पण थांबा आणि
11वी 12वीच्या मुलींची पण चौकशी करा.
त्यांनाही आम्ही विचारणार मी आता मागाशीच सांगितलं त्यांना की बाबा मुली आहेत तिथे राहतात, त्यांना विचारलं पण किती राहतात काय, टोटल 700चा स्टाफ आहे, जवळपास 100-125 मुलं राहतात तिथे निवासी आहेत, त्यामध्ये मुली पण आहेत मुलं पण आहेत, बाकी जे काही जवळचे आहेत ते अपडाऊन करतात.
हो.
त्यांनाही सांगितलं मी बाबा तुमचे काय असेल शंका किंवा मुलींसाठी काय बॅड टच गुड टच, ते पण मी मागाशी प्रभारी अधिकाऱ्यांना सांगितले की आपली लेडीज आणून किंवा जे वैद्यकीय अधिकारी आहेत लेडीज त्यांना येऊन सांगा की बाबा अशी अशी त्यांची हायजीन कशी, त्यांना कायद्याविषयी माहिती, तेही आम्ही
इथं ते नर्स वगैरे आहे का आरोग्य सुविधा?
नर्स नाही
आहे ना, कोणतरी डॉक्टर आहे, त्यांना
मागे कॉन्ट्रॅक्ट बेसवर होती, आता नाही का, आता हे वर्ष नाही दिलं वाटतं.
आपण SDM साहेबांना पण याचा रिपोर्ट करणार आहोत की बाबा जे काही आश्रमशाळा आहेत, प्राथमिक शाळा आहेत, त्यांचं व्यवस्थित
आणि काय होतं साहेब, इथे लोकांना शिक्षकांना असं वाटतंय खूप आदिवासी भाग आहे, मग इथे येऊन आम्ही काही पण करू, मग पदाचा वापर कसाही करू, आणि तसंच घडतंय प्रत्येक वेळेस.
तसं नाही. एखादी व्यक्ती असते, सगळे लोक तसे नसतात.
जवळजवळ 3-4 वेळेस झालं ना.
मागे पण झालं ना, एक बहिरम म्हणून शिक्षक होता, कळवण करत होता, त्यांनी पण असे उद्योग केलं आणि काय झालं, त्यांनी प्रकल्पाने उचललं आणि दुसऱ्या शाळेत दिलं कळवणमध्ये, झालं का?
त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे.
आता याच्या बाबतीत हा म्हणतो ना फोन मध्ये पण माझ्याकडे पैसे भरपूर आहेत.
या ना साहेब आहेत आमच्या
ते मी आहे.
चालेल, चालेल साहेब.
चालेल,
पडल्यावर जमत
येतो.
ओके ओके
येतो साहेब.
कागदपत्राचं काम ऑनलाईन असतं.
चालेल चालेल. हो.
ते फक्त आम्ही तुम्हाला एकच क्लिप ऐकतो, तुम्हाला पाहिजे 10 क्लिप आहे, त्यापैकी एक क्लिप ऐकवतो, तुम्हाला पाहिजे तर आम्ही 2 देतो, बाकी आमच्याकडे राहते. आता तुमचा अहवाल तुम्हाला कसं सादर करायचा आहे तुम्ही करू शकता, पण आमच्या पद्धतीने आम्ही तुम्हाला हे देतो. आता तुम्ही माता भगिनी आहात, पण तुम्हाला आता ते 2 शब्द अधिकारी म्हणून तुम्हाला ऐकावं लागतं.
नाही, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
हा.
ते पण माझ्याकडे फोटो आहेत.
मग तुम्ही बघा, एक बाई झाली, 2 बाई झाली,
आणि एक बाई इथून त्यांनी बळजबरीशी पळली.
सुमन चव्हाण म्हणून नवरा सोबत असताना
त्यांनी सहभागी
होत्या. तिला मुली घेऊन पळसणला पाठवलं. पळसणला जात असताना 100 फोन केले. बरं त्या ताईंनी काय
ते फक्त पिलेल्यामध्येच वागता असं
दिवसा पण तो
ते फक्त पिलेल्यामध्येच असं वागता रात्रीला, तर मग दिवसा बोलतोय आपली कशी चर्चा
दिवसाची
खालची रेकॉर्डिंग आहे ना,
दिवसाची आहे, डबा घेऊन बोलवतो ते, डबा घेऊन बोलवतो दिवसाची आहे.
खालची रेकॉर्डिंग ही रेकॉर्डिंग आहे का दुसरी? हे दुपारची रेकॉर्डिंग 12 जेवणाची.
बरोबर रात्री चेपलेलाच राहतो.
हा पिलेलाच मास्तर.
हो, त्याची आता एक बॉक्सच घेऊन येतो सुट्टीला गेला का तो बॉक्सच
लक्षात येतं ना.
त्याचा आजही रूम चेक केला ना, त्याच्यामध्ये दारू
24 तास नशेमध्ये असेल मग असं मला वाटतं.
आजही तिचा रूम चेक केला तरी दारू निघाली.
पण पेशा काय त्याचा आहे, वय काय आहे बोलायचं काय, वागायचं कसं, भान पाहिजे ना.
आणि शिक्षक आहे ना
दुसऱ्या मॅडम, दुसऱ्या शाळेत जरी गेला
नाही,
नाही, दुसऱ्या शाळेवर पण नका देऊ.
नाही, हा विषय वेगळा झाला आहे.
मी काय सांगतो?
इथे नाही पाहिजे हा विषय झाला, पण ज्यांनी त्यांनी हे जे कृत्य केलंय त्याची शिक्षा म्हणून त्याला काय?
त्याला नार्को टेस्ट केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, हा, तुम्हाला सांगून देतो. त्याला एक
हा, मग तुमच्या लेवलला तो अहवाल गेला पाहिजे, नाहीतर काय इथून बदली करायची, कुठे शाळेत टाकायचं, त्यासाठी शिक्षा नाही आहे ना.
जाईल. त्यांच्यापर्यंत पोहोचवतो याची मात्र 100%.
कारण त्याच्यावर आता गुन्हा दाखल होणार आहे पहिला. आता गुन्हा दाखल होईल, कारण सर्व मीडियाला गेलं, ETVला गेलं, सगळं म्हणजे अजून तर त्याचा कार्यक्रम बाकी आहे. तुमच्या पद्धतीने तुम्ही अहवाल पाठवा, आमच्या पद्धतीने आमचा मार्ग मोकळा. मी कालच निकम सरांना सांगितलं आणि चौधरी सरांना सांगितलं, सर त्यामध्ये तुमच्या तिथं म्हटलं हे क्लिप आहे का, दोन क्लिप ऐकवल्या, हे योग्य वाटतं का तुम्हाला?
चांगलं नाही, चांगलं नाही.
आणि आता तुम्ही पण ताई आदिवासी आहे, आता आमच्या शाळेत परत मुख्याध्यापक आदिवासीच पाहिजे, दुसरा कोणती जाती चालणार नाही नाही, आता चालणार पण नाही, नाहीतर आम्ही डायरेक्ट
हा, नाही, नाही, कोणती जातीचा देऊच नका. हा? आणि ते इमानी एक काम करतात ना, इमानी एक काम करतात, त्यांच्या तक्रार नाही ना इथं कुणाच्या इथल्या कर्मचाऱ्याच्या, बरोबर की नाही?
आता तालुक्यामध्ये भरपूर आदिवासी मुख्याध्यापक आहेत, तिथून आजपर्यंत तक्रार नाही. मानसारख्या ठिकाणी तवील सर वय कमी आहे पण शाळा चांगली चालवतात, नाव आहे त्यांचं, शाळा किती चांगली केली त्यांनी.
अहो, वयाचं काहीच इथे नाही, तरुण पोरं चांगले आता कामाला.
त्याच्यामुळे याचे ना हे बाहेरचे लोक आमच्या आता शाळा नकोच आहेत. जे असेल ते आदिवासी लोक भरपूर आहेत, त्यांना अनुभव आहे त्यांच्याकडे आहे, ते लोक बसतील, ते चालू दे शाळा त्यांच्या पद्धतीने.
नाही, मुख्याध्यापकाचं नाही.
मागे ती मॅडम आली, तिने बी लावलं.
मॅडम आले, त्यांनी खूप
फक्त याचा आदिवासी काहीतरी गोल गोल फिरवायचं.
स्कूल कमिटी अध्यक्ष माझ्याकडून कोणाच्या 70-70 हजार रुपये घेऊन जायचे आणि मला धमकावायचे, त्याला पोलीस स्टेशन घेऊन जायचं तुला.
कमिटी आलेली आहे इथं. क्लिपा वगैरे पाठवा.
अशी म्हणजे धमकी द्यायची.
आता
त्याचं आता अजून पुरतंय आम्हाला.
तुम्ही वरिष्ठ अधिकारी आहे, तुम्ही सुद्धा आमचं म्हणणं ऐकून घेता, ते ऐकून घ्यायला तयार नाही.
आम्ही जाणून बुजून आम्ही लेडीज कमिटी मागवली का?
पहिला दिवस मला पोलीस स्टेशन नेलं.
हे आम्ही मागवली, आम्हाला लेडीजच पाहिजे, लेडीजचा हक्क आहे तो बरोबर बजावते का?
बरोबर आहे. नाही, आता त्यांचं सगळं
मुलींशी बोललो या ताईशी बोललो, त्या ताईशी बोललो.
तुम्हाला जर आम्ही का तुम्हाला बोलवलं का, तुम्हाला खरीच बाईची ओळख आहे का, तसा अहवाल पाठवा तिथं, आम्हाला हे बघायचं आहे, दुसरं काय नाही. म्हणजे त्याला तो पळाला नाही तर तिथं तगडंच मोडला असतं ना सकाळी.
आणि जवळजवळ 1200 ते 1100 म्हणजे आमचे मुलं आहेत.
मग
आणि जवळजवळ स्टेजवर
हा, तुमचा हे करतो, तुमचा ते करतो,
ब्लॅकमेल करतो आणि
भाजी घेऊन ये, आमकं घेऊन ये, त्याचं काय हे काय हे झालं का?
त्या मॅडमला काय सांगतो, 12 मीटर म्हणजे इथून गेला 12, म्हणजे जवळजवळ ननाशी जायला 23 किलोमीटर आहे, पूर्ण जंगल एरिया आहे.
आणि जंगल एरिया आहे.
मध्ये लोक ननाशी सोडतो असा याची म्हणजे हे भाषा आहे.
मग तुझ्या दाजीला बोलव, मग हे करतो, तुला पाठवतो. हा, त्या गरीब माणसाला, त्या गरीब पोरींना जर असं बोलायचं हा?
चूक एकदम.
छळछाळ वगैरे हा जो विषय आहे, त्यांची लेखी हस्ताक्षरात आम्ही जी चौकशी केलेली आहे, त्यांची लेखी नोंद घेतलेली आहे. त्या पद्धतीने आम्ही हा अहवाल प्रकल्प कार्यालय कळवण येथे अधिकारी यांना सादर करण्यात येईल आणि त्याप्रमाणे आदेश जे होतील त्या पद्धतीची चौकशी झालेली आहे.
हा सर. हा, हॅलो.
पण मग तुम्ही आता आल्यानंतर तुमच्या लक्षात काय आलं बाहेर एवढं तुम्ही जे पाहिलं आज काल
आहे, आहे ना. तुमची क्लिप वगैरे ऐकून आम्हालाही वाटतंय त्या गोष्टी याच्यात सत्यता आहे.
त्यांची बाईट घ्यायची ना.
हा.
वाईट तुम्ही सांगत असतील
ते देत नाही ना, देत नाही आम्हाला. आम्ही तर काय पण विचारू, आम्ही काही पण नाही ना माहिती माझ्या. हा घ्या. घ्या, घ्या. बोला थोडं. ते बरं बोल बोल नाही.